आघाव साहेबांना खूप खूप माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्या कार्यकर्ते आज भाजप पक्षातून आज या ठिकाणी प्रवेश करतायत. नक्कीच या ठिकाणी तुमचा मान सन्मान पक्षामध्ये होईल. प्रत्येक गावातले कार्यकर्ते आबासाहेबांचे ज्या ज्या ठिकाणी असतील त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मान सन्मान, त्याला ताकद देण्याचं काम मी स्वतः व माझा पक्ष करेल, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक प्रचार धुमाळी उडालेली आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता जिंतूरमध्ये आणि तिरंगी लढत बघावयास मिळत आहे. ठिकाणी प्रचार कार्य जोमाने सुरू असताना आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष तथा माजी मुख्य प्रशासक खंडेराव किशनराव आघाव यांनी आपल्या अनेक समर्थकांसोबत या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. दरम्यान यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे खंडेराव आघाव साहेब तसेच माजी आमदार विजय भांबळे साहेब. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, कारण काय?
कारण भारतीय जनता पार्टीमध्ये जुन्या कार्यकर्त्याला न्याय राहिलेला नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्व बाहेरचे लोक येऊन मंत्री आमदार व्हायलेत, जे जुने काम करणार आहेत त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये त्याचे काही अस्तित्व राहिलेलं नाही.
सध्या घडीला आता जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. या ठिकाणी मराठा ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी समाजा समाजामध्ये फूट पडलेली दिसत आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला, नेमकं कारण काय असू शकते?
आम्हाला कोणत्याही समाजाचा दोष नाही. मराठा समाजही आमचा आहे आणि ओबीसी समाजही आमचा आहे. हे दोन्ही समाज आम्हाला एकत्र करायचे आहे. या दोन्ही समाजामध्ये आम्हाला भांडणं लावायचे नाही. भांडणं लावायचं काम आम्हाला करायचं नाही. आम्हाला सर्व सर्वांना मिळून एकत्र येऊन काम करायचं आणि या तालुक्याचा विकास करायचा.
आपल्यासोबत अजून किती पदाधिकारी उपस्थित आहे या ठिकाणी
आता माझ्याजवळ कमीत कमी तीनशे लोक आलेले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश भाजप पक्ष?
हो, भाजपचे. हो,
आपण राजीनामा दिलेला पक्षाचा
राजीनामा सकाळीच पाठवून दिला मी पोस्टानं.
स्वीकारला का तो?
आता ते काय आपण पाठवून दिला, प्रदेशाध्यक्षाकडे माझा टपालला जाईल तो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये भाजप भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष तसेच इतर किती लोकांनी आपल्याकडे पक्ष प्रवेश केलेला आहे?
या तालुक्यामध्ये एक चांगलं काम करणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय आगाव साहेब. हे माझे जुने मित्र आहेत. आम्ही जरी राजकारणामध्ये ते भाजपचं काम करायचे, पण आमची वैचारिक देवाणघेवाण नेहमी आमची व्हायची. आणि मी त्यांना नेहमीच मी म्हणायचो की आगाव साहेब आमच्याकडे या, त्या पक्षात तुम्हाला फार काही स्थान मिळणार नाही. अशा अनेक वेळेस आमच्या चर्चा व्हायच्या. पण आगाव साहेबांनी पक्षावरती विश्वास टाकला.
आणि ज्या पक्षाच्या वाढीसाठी अनेक वर्ष मुंडे साहेबांसोबत आगाव साहेबांनी काम केलेलं आहे. जिंतूरला भाजपचे एक मोजके कार्यकर्ते असायचे अगोदर वीस वर्षापूर्वी. त्या अडचणीच्या काळामध्ये मुंडे साहेबांच्या सोबत राहणारं एक नेतृत्व, पण मुंडे साहेबांच्या नंतर असे काही प्रमुख लोक होते की ज्यांच्याकडे खऱ्या अर्थानं भाजप पक्षांनी किंवा स्थानिक लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. अशा प्रकारच्या नेत्यांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही, म्हणून आगाव साहेबांची आमच्या त्या ठिकाणी चर्चा झाली आणि आगाव साहेबांना मी विनंती केली की आमच्या पक्षात या. आज असंख्य कार्यकर्ते घेऊन आगाव साहेबांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. निश्चित आगाव साहेबांमुळे या मतदारसंघातल्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला चांगला प्रकारचा उपयोग या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये निश्चित होईल. आणि आगाव साहेबांनी अनेक कुटुंबाला मोठं करण्याचं काम त्यांनी त्यांच्या जीवनात केलं. अनेक संस्थेचं मोठं जाळ या मतदारसंघात उभं केलं. एक शेतकरी म्हणून अनेक वर्ष राजकीय त्यांचा खूप मोठा दांडगा अनुभव आहे. या सगळ्या गोष्टींचा उपयोग निश्चितपणे मला उद्याच्या विधानसभेला होईल. आणि मी सुद्धा त्यांना आता सांगितलं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या मतदारसंघाचा आमदार झालो तर नक्कीच आगाव साहेबाला सुद्धा आमच्या पक्षात मान सन्मान त्या ठिकाणी दिला जाईल. आगाव साहेब ज्या ज्या वेळेस विकासाची कामं सांगतील नक्कीच त्यांना पाठिंबा देण्याचं काम मी नक्कीच करेल, तेवढा विश्वास मी त्यांना या ठिकाणी दिला. त्याबद्दल मी सगळ्यांचं मी पुन्हा एकदा आगाव साहेबांचं व त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
इतर अजून काही मंडळी आपण म्हणले होते येणार आहे.
मी मागे सांगितलं, अभी धक्के पे धक्के देना चालू है, अभी और दो तीन धक्के बाकी है, तो वो धक्के अभी दो चार दिन में हो जाएंगे.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितले की अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. तसेच जे येणाऱ्या काळात देखील अनेक नेते मंडळीचे या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. पुढील भाग असा आहे की जिंतूर तालुक्यातील अजून किती नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात जातात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.